मातेला शांतपणे निद्रिस्त झाल्याचे पाहून मी तिच्याशेजारीच अंग टाकले. निद्रादेवीने कधी स्वतःच्या कुशीत घेतले ते समजलेही नाही. गाढ निद्रेतच मी स्वप्नांच्या जगात शिरले. त्याचवेळी त्या जगात नेहमीचे गूढ मधुर स्मित मुखावर विलसत ठेवून श्रीकृष्ण आले अगदी जवळ. माझ्या मंचकाजवळ आले. आणि मला म्हणाले, प्राणप्रिये, हा बघ मी आलो ना तुझ्या भूमीत तुला भेटण्यासाठी. प्रत्यक्ष. तसे तर आपण क्षणाक्षणाला जन्मोजन्मी भेटतोच आहोत, पण या जन्मी तुझा हात हातात घेण्यासाठी मी आलो आहे. पण अजून तो योग आला नाही. योग आल्याशिवाय नियती कोणतीही गोष्ट घडू देत नाही. पण तू भिवू नकोस, धीर सोडू नकोस. तूच माझी पट्टराणी होणार आहेस. तू फक्त माझी आहेस. तूच माझा ध्यास आहेस, माझा प्राण आहेस. आपला विवाह होणारच आहे. तू निश्चिंत राहा. मी तुला वचन देतो. तुझं आगमन मथुरावासियांच्या नशिबात नाही तर ते यादवांच्या सुवर्णनगरीत होणार आहे. अशी मोठे डोळे करून नवलानं प्रशांकित नजरेनं माझ्याकडे बघू नकोस. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आजच देणार नाही. फक्त एकच सांगतो, योग्य घडीची वाट बघ. तीही शांतपणे, निश्चिंत मनाने, आनंदाने. माहेरच्या माणसांचा सहवास उपभोगून घे. फक्त काही दिवस. कितीही प्रयत्न केला तरी कोणाचेही कारस्थान मी सफल होऊ देणार नाही. मग ते कारस्थान करणारे कितीही पराक्रमी असोत. या यादव कुळातला गवळी यांच्याशी संघर्ष करायला समर्थ आहे. येतो मी. ते हसत हसत निघून गेले. मी दचकून जागी झाले. सूर्यदेवाची कोवळी सुवर्णकिरणे गवाक्षातून मंचकावर माझ्या कुंतलाशी खेळत होती. अगोबाई, एवढी कशी गाढ निद्रा लागली मला? म्हणजे मला पडलेले स्वप्न पहाट स्वप्न होते तर? पहाटेची स्वप्ने खरी होतात म्हणतात ना? असे झाले तरी काय? श्रीकृष्ण निघून गेले म्हणजे स्वयंवराचा निर्णय स्थगित केला गेला की काय? माझे मन शंकाकुशंकांनी भरून गेले. दुसरीकडे त्याचवेळी श्रीकृष्णांनी दिलेले वचन आठवून मन आनंद, समाधान, शांतीने भरून गेले. मला या मनाची गंमतच वाटते. एकाच वेळी किती भावनांशी ते खेळत असते. कधी दुष्ट तर कधी सुष्ट, कधी उतावीळ तर कधी शांत, खोल डोहासारखे. अंतरंगात कसल्या कसल्या विचारांची किती खळबळ सुरू असते. या प्रक्रियेचा शोध स्वतःलाच लागू शकत नाही तर दुसऱ्याला कसा लागणार? जवळ झोपलेली माता कधी उठून गेली तेही कळले नाही. कुणाला विचारावे बरे? स्वयंवराविषयी विचारायचे म्हणून लज्जाही वाटत होती. तोच मनाने निर्णय घेतला, शीलावतीलाच विचारावे. ती तिच्या घरून आता आली असेल का?
कारण माझ्या सर्वच सख्या रात्री उशिरापर्यंत आमच्या प्रासादातच होत्या. मी एका दासीला हाक मारली. ती तत्परतेने माझ्याजवळ आली. मी तिला आज्ञा केली, शीलावतीला तिच्या घरून बोलावून आण. मी त्वरित बोलावलंय म्हणून सांग. ती नम्रपणाने म्हणाली, देवी शीलावती बाईसाहेब आपलीच वाट बघत आहेत. वाटिकेत प्रातःकालीच येऊन बसल्या आहेत. आपण कधी निद्रेतून जागृत व्हाल त्याचीच वाट बघत आहेत. शीलावती एवढ्या त्वरेने पहाटेच्या प्रथम प्रहरी आली होती म्हणजे रात्री नक्कीच काहीतरी अतर्क्य घटना घडली होती हे माझ्या अंतर्मनाने जाणले. अधीरतेने ती येण्याची मी वाट बघू लागले. माझा संदेश पोहोचताच शीलावती अधीरतेने आत आली खरी, पण ती नेहमीसारखी हसतमुख नव्हती. चिंताग्रस्त दिसत होती. मी तिला विचारले, आज एवढ्या त्वरेनं आलीस? काही विशेष घडलंय का? ती वरवर हसत म्हणाली, आजूबाजूचं विशेष वर्तमान नंतर बघू, पण आज या विदर्भ देशीच्या राजकन्येची दिनचर्या कशी बरं बदलली? रोज रामप्रहरी जागी होणारी आमची ही सखी आज सूर्यदेवाने आपल्या किरणांची या पृथ्वीवर मुक्तपणे पखरण केली तरी कोणत्या गोड स्वप्नात रमली होती? कुणीतरी खास आलं होतं वाटतं. तिचे बोलणे मला मनातून खूप खूप हवेहवेसे वाटत होते. पण त्या क्षणी श्रीकृष्णाचे स्वप्नातले रूप आठवून काही सांगण्यासाठी लज्जेची सीमारेषाही आड आल्याने माझ्या पापण्या नकळत खाली झुकल्या होत्या. माझी ही भावना माझ्या चेहऱ्यावर उमटली असावी. ती माझ्याजवळ आली. माझा चेहरा स्वतःच्या ओंजळीत घेत म्हणाली, आहाहाहा, काय पण आमची प्रियसखी लज्जेनं आरक्त झालीये. काय गोड दिसते आहेस गं. ए सांग ना, कोण दिसलं स्वप्नात? काय म्हणाले ते? कसे दिसत होते? मी लज्जेचा पदर कसोशीने बाजूला सारला आणि जमेल तसे माझे स्वप्न सांगायला सुरुवात केली. माझे स्वप्न ऐकता ऐकता तिच्या चेहऱ्यावरचे भाव झराझरा बदलत होते. कधी आनंद, कधी आश्चर्य, कधी डोळ्यात अश्रू. माझे स्वप्न सांगून संपले तेव्हा आधी तिने मला घट्ट मिठीच मारली. तिच्या नेत्रातून अश्रूंचा जणू महापूर लोटत होता. नंतर ती माझा पदस्पर्श करण्यासाठी खाली वाकली. मी तिला वरच्यावर उचलत विचारले, अगं अगं, वेडी की काय तू? मला वंदन कसलं करतेस? सखीला कुणी वाकून नमस्कार करतं का? ती माझ्यापासून थोडी दूर उभी राहत मला म्हणाली, रुक्मिणी, खरं सांग, तू कोण आहेस? या विदर्भ राज्याची राजकन्या म्हणून महाराणीच्या उदरी कुणी जन्म घेतला आहे? आदिमाया की आदिशक्तीनं की साक्षात लक्ष्मीनं? बोल, तू कोण आहेस? आणि श्रीकृष्णही कोण आहेत? साक्षात नारायण? सांग ना, सांग, मला तर काही सुचतच नाही. मी तिच्याजवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले, असं विचित्र गूढ तू का बोलते आहेस? मला तर काही समजतच नाही आहे. मी तुझी सखी, या राज्याची राजकन्या, तात आणि मातेची धाकटी कन्या, माझ्या 5 बंधूंची एकुलती एक भगिनी आहे एवढंच मी जाणते. श्रीकृष्ण कोण आहेत तेही मला माहीत नाही. फक्त ते माझा जीव की प्राण आहेत, माझं जीवन आहेत एवढंच मी जाणते.
पण तू असं का बोलते आहेस तेच मला कळत नाही. काय घडलंय ते लवकर सांग. मला जास्त अंत बघायला लावू नकोस. ती म्हणाली, रुक्मिणी, आता तुला सांगायला काहीच अडचण नाही. कारण माझ्या आधी प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी स्वतःच्या मुखानेच तुला ती वार्ता सांगितली आहे. भविष्यात काय घडणार तेही सांगितलं आहे. त्यामुळे माझं कथन हा केवळ एक उपचार आहे. सखे, कसं सांगू तुला? श्रीकृष्णाच्या पराक्रमाला भिवून या बलाढ्य राजांनी स्वयंवरातून माघार घेतली आहे. पण पुरुषी अहंकाराला पराभव मान्य करणं कधीतरी शक्य आहे का? म्हणून तथाकथित गवळी कुलाचं राजकारण पुढं करून स्वयंवर स्थगित करण्यात आलं आणि सारे राजे आपले वैभवी प्रदर्शन गुंडाळून पसार झाले आहेत. एका रात्रीत शिबिर परिसर सुना सुना झाला आहे. आणि स्वतः श्रीकृष्ण? मी अधीरतेने विचारलं. अगं थांब थांब, मी क्रमाने सांगतेच आहे ना, जरा धीर धर. त्या थोर राजानं, योगेश्वरानं, सम्राट क्रथकौशिकाचं राजपद त्यांना विधिपूर्वक अर्पण करून स्वतःच्या राज्याकडं प्रस्थान ठेवलं आहे. बघ, मान अपमान सारं विसरून थोर मनानं प्रथम स्वतः कर्तव्य पार पाडलं आहे. खरोखरच रुक्मिणी, तू त्रिखंडात भाग्यशाली आहेस, कारण तूही त्या थोर सम्राटाची राणी होऊन त्रिखंडात महाराणी म्हणून कीर्तिमान होणार आहेस. किती युगांची तुझी तपश्चर्या आहे कुणास ठाऊक. ती हे सांगत होती त्याचवेळी मला आठवत होते ते नुकतेच माझा तात्पुरता निरोप घेऊन गेलेले श्रीकृष्ण. नकळत माझ्या डोळ्यात अश्रू आले. ते विरहाचे होते की आनंदाचे, की दोहोंचे? माझे मलाही कळले नाही. मन मात्र शांत, निवांत आणि प्रसन्न झाले होते. मनाच्या त्या उत्फुल्ल अवस्थेत मातेला भेटण्यासाठी मी तिच्या अंतर्गृहाकडे वळले.